कल्याण पूर्वेत पॅनल क्रमांक बारामधील शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार सचिन पोटे, सरिता निकम, ॲडव्होकेट ऐश्वर्या तांबोळी आणि प्रमोद पिंगळे यांच्यासह महायुतीच्या इतर उमेदवारांच्या प्रचारासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत भव्य रोड शो काढण्यात आला. या रोड शोच्या माध्यमातून महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाल्याने परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. रोड शो दरम्यान प्रतिक्रिया देताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी महायुतीचे पैकीच्या पैकी उमेदवार निवडून येतील असा ठाम विश्वास व्यक्त केला. लोकांचा आम्हाला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतो, त्यामुळे महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असं ते म्हणाले.
प्रभाग क्रमांक बारा अंक बारा ब चे उमेदवार ऐश्वर्या तांबोळी, प्रभाग प्रमोद पिंगळे, प्रभाग क्रमांक बारा ब चे उमेदवार तर श्रीकांत शिंदे साहेब यांचा आज तरी सर्वांनी भव्य रॅलीमध्ये सहभागी होऊन रॅलीची शोभा वाढवावी.
जी आहे ती सुरू होते आणि लोकांचा प्रचंड उत्साह आहे, त्याचबरोबर प्रतिसाद आहे आणि शंभर टक्के जे आहे हे कल्याण डोंबिवलीमध्ये पैकीच्या पैकी महायुतीचे जे आहे उमेदवार निवडून येतील. शुभेच्छा. इलेक्शन चालू आहे तर गाठीभेटी तर घ्यायलाच लागतील, बाहेर निघायलाच लागेल.
त्यांनी एका ठिकाणी सर असा पण प्रश्न केलाय की म्हणजे जे त्यांचे उमेदवार आहेत त्यांना विचारणा केली की तुमच्यावर कोणते दबाव आहेत का?
कसला दबाव? आता मला वाटतं उमेदवारांना विचारलं पाहिजे का माघार घेतली करून. कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्याच्या मागे जे आहे नेत्यांनी उभं राहायला लागतं, तेव्हा जो कार्यकर्ता जो आहे हा पूर्णपणे ताकदीने इलेक्शनमध्ये उभा राहतो. यांचे नेतेच बाहेर कधी पडत नाही तर उमेदवार कसे काय राहतील?
साहेब, उबाठाच्या उमेदवाराने आपल्याला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला, त्याबद्दल
भरपूर लोकांनी उमेदवारांनी जे आहे ते बिनशर्त पाठिंबा जो आहे तो काल पण, आज पण, परवा पण जो आहे तो केलेला आहे.
सोळा तारखेचं चित्र कसं असेल?
अरे असाच चित्र दिसेल तुम्हाला सगळीकडे.